नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. त्याआधी मुंबई आउटलुकच्या सर्व प्रेक्षकांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. नजर टाकूयात दुपारच्या झटपट घडामोडींवर. राज्यभरामध्ये आज दहीहंडीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध मानांच्या हंड्या फोडण्यासाठी आता गोविंद पथकं सज्ज झालीत. मुंबईतल्या ठाणे दादर या ठिकाणी बालगोपाळांनी मानवी मनोरे रचण्यासाठी आता सुरुवात केली आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील ठिकठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. यंदा दादरमधील आयडियल बुक डेपो चौकातील दहीहंडी खास ठरणार आहे, कारण ही दहीहंडी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली. यावेळी इथे पर्यावरण संबंधित विविध विषयांवर पथनाट्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. यावेळी पुरुषांसह महिला आणि दिव्यांगांसाठीही दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. देशातील काही राज्यात मुसळधार तर काही राज्यात तुरळक पाऊस होत आहे. असे असताना आता भारतीय हवामान विभागाने राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मध्य प्रदेश आणि लगतच्या पूर्व राजस्थानमधील दाबांचे क्षेत्र गेले, त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सिंधुदुर्गामधील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला. या घटनेवर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे, तर विरोधकांनी सरकारवर कडाडून टीका करायला सुरुवात केली. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल करत मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा अपमान कधी मुघलांनी पण असा केला नाही, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे प्रमाणे एका वर्षात अठरा हजार रुपये पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारनं ही योजना महत्वाकांक्षी योजना म्हणून राबवली आहे. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आली होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे तीन हजार रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात एकतीस ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.